नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातून. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांच्या विविध समस्या असतात आणि त्यापैकी अनेक समस्या या राज्य कार्यकारिणी संबंधित असल्यामुळे गोंदिया जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीची राज्य कार्यकारिणीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत पस्तीस जिल्ह्यातील शिक्षक समितीचे अध्यक्ष उपस्थित असून यामध्ये शिक्षकांच्या विविध समस्यांवर विचारपूर्वक चर्चा करून शिक्षकांच्या समस्या कशा सोडवल्या जातील यावर भर देण्यात आलाय. शिक्षकांना अनावश्यक कामामध्ये गुंतवलं जात असल्यामुळे शिक्षक मुलांपासून दुरावत आहे. विविध प्रकारचे ऑनलाईन काम देण्यात आल्यामुळे शिक्षक मूळ शिक्षणापासून दूर जात आहेत. अनेक भागांमध्ये अजूनही शिक्षकांच्या भरती करण्यात आल्या नसल्यामुळे शिक्षकांना मोठ्या प्रमाणात ताण पडतो आणि विद्यार्थ्यांवर सुद्धा याचा विपरीत परिणाम होतो. असे विविध समस्यांवर चर्चा करून पवित्र पोर्टलवर शिक्षकांच्या लवकरात लवकर भरती करण्यात याव्यात आणि बेरोजगारांना संधी द्यावी या संबंधानं सरकारला विनंती करून या समस्या लवकरात लवकर सोडवल्या जाव्यात, अन्यथा शिक्षण समितीसमोर आंदोलनाची भूमिका घेणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीची राज्य कार्यकारिणीची मीटिंग आज गोंदिया येथे होत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्याचे जिल्हा पदाधिकारी या सभेला हजर आहेत. राज्य शासनाने जे आज शिक्षकांच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांच्या संबंधाने जी भूमिका घेतली आहे ती भूमिका निश्चितच समाजाच्या हिताची नाही आहे. राज्यात आज शिक्षकांची हजारो पदे रिक्त आहेत. गडचिरोलीसारख्या दुर्गम भागातील जिल्हा, पालघरसारखा जिल्हा या ठिकाणी शिक्षकांची हजारो पदे रिक्त असताना पवित्र पोर्टलच्या माध्यमातून या जागा भरल्या जात नाही. सातत्याने आंदोलन सुरू होत आहे. बेरोजगार मुलं आंदोलन करत आहे. पण शासनाची भूमिका या जागा भरण्याकडे ढकलती भूमिका आहे आणि ही भूमिकेला आमचा विरोध आहे. शासनाने तात्काळ सर्व जागा भरल्या गेल्या पाहिजे. तसेच वेगवेगळे प्रश्न विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांच्या राज्यात आहेत. गणवेश योजनेमध्ये झालेले बदल हे स्वीकार्य बदल नाही आहे. हे बदल भेद निर्माण करणारे बदल आहे, त्याचाही समिती म्हणून आम्ही विरोध करत आहोत. सोबतच ऑनलाईन कामामुळे, अशयी कामामुळे नवभारत साक्षरता अभियान असो किंवा दैनंदिन कामकाजात मुलांच्या सेल्फी काढणं असो याच्याकडे जास्त लक्ष केंद्रित होत असताना शिक्षक विद्यार्थ्यांपासून जास्तीत जास्त दूर कसा राहील, शिक्षका शिक्षणावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे अशा प्रकारची धोरणं आखली जात आहे, त्याचा आम्ही विरोध करत असताना ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचा आम्ही निश्चितपणे स्वागत करू, पण ज्या समाजाच्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीनं चुकीच्या गोष्टी करत आहे त्याचा आम्ही विरोध करत आहोत. शासनाचं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांकडे शिक्षकांच्या मागण्यांबाबत असंच दुर्लक्ष कायम राहिल्यास पुढेही मोर्चे, आंदोलनं आणि न्यायालयीन केसेस दाखल करायचा आमचा निर्णय आहे. त्या पद्धतीने आम्ही करू. संघर्ष टाळण्याची आमची भूमिका आहे, पण शासन संघर्ष टाळण्याची भूमिका म्हणजे लवचिक समजत असेल तर ते शासनाला त्या याच्या अंधश्रद्धेत राहून ती अंधश्रद्धाच आहे, शासनाला वाटत नाही. पण ज्या दिवशी याचा प्रभाव वाढेल, प्रकार शासनाची अन्याय भूमिका वाढत जाईल, तर तेव्हा आम्हाला अधिकाधिक जोरकसपणे विरोध आम्ही करू.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती राज्य कार्यकारिणी विभागनीय बैठका घेत असते, परंतु आम्ही राज्याला विनंती केली की गोंदिया जिल्ह्यातीलही काही प्रश्नांचा उलगडा या राज्याच्या कार्यकारिणीच्या सभेमध्ये व्हावा, यासाठी आम्ही राज्यकारिणीला विनंती केल्यानंतर या ठिकाणी सभा होत आहे. राज्यामध्ये प्राथमिक शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत. कुठंतरी प्रत्येक जिल्ह्यातील सर्व जिल्हाध्यक्ष येऊन त्या त्या जिल्ह्यातील प्रश्न राज्य कार्यकारिणीला मांडतील आणि राज्य कार्यकारिणी प्रामुख्याने पुढाकार घेऊन शासन दरबारी त्या सर्व समस्या मांडेल, यासाठी आम्ही या ठिकाणी गोंदिया येथे राज्य कार्यकारिणी सभेचे गठन केले, आयोजन केलेलं आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.